चांगलं नाही. आता बकरीपासून तयार होतो बोकड्या. कशापासून? बोलत जा, कशापासून? गर्भवती कोणाला ठेवतो? गर्भवती अवघड गेलं का? पोट कोणाचं दाबतो? बोला ना दाजीबा, कोणाचं चांगलं आहे का ते? अरे तो बोकड्या खाणाला आई कळत नाही तर डोकड्या खाणाऱ्याला काय कळल रे? म्हणून रोज उठल्या उठल्या पेपर पाहतो, भयानक निघत. माईला मारायला धावला, बापाला मारायला. अरे मायबापाची सेवा करा, अजिबात परमार्थ करू नका, पण मायबापाला विसरू नका. मातृदेवो भव, पितृदेवो भव. मायबाप पुन्हा भेटणार नाही रे. सगळ्यात श्रेष्ठ दैवत जर कोणतं असेल तर मातृदेवो भव, पितृदेवो, आचार्य देवो. पंढरीला जो पांडुरंग आला, जगाचा मायबाप, तो कशा करता आला? पुंडलिका करता नाही आला. पुंडलिकानं आई वडिलाची हो सेवा केली. हाच खरा देवाने सुद्धा सेवा केली. देव सुद्धा आईच्या आज्ञेच्या बाहेर जात नव्हता. श्री रामचंद्र प्रभू सुद्धा पितृवचन पालन केलं. 14 वर्ष वनवासात मायबापाच्या वचनाचं पालन केलं. तसं आई वडिलाच्या वचनाचं बोलिले न मोडी, संताच्या एका वचनाचं जर तुम्ही पालन केलं तर हाच काल आहे. विठ्ठल.